Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यात उपद्रवी माकड पकडण्याची वनविभागाची मोहीम. देवळा शहरात असलेल्या माकडांचा बंदोबस्त करण्यासाठी वनविभागाने मोहीम हाती घेतली असून बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना एक माकड पकडण्यात यश आले असून देवळा बसस्थानक परिसरात काही दिवसापासून माकडांचे वास्तव्य असल्याकारणाने तेथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून तेथील व्यावसायिक व प्रवासी त्रस्त झाले आहेत. तसेच काही दिवसांपूर्वी बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत एका माकडाने शिरकाव करत उद्रेक केला होता, तर वाहन चालक व फळ विक्रेत्यांना इजा पोहोचवून त्यांच्या मालाचे नुकसान करणे इत्यादी प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्याकारणाने वन विभागाकडून राबविण्यात आलेल्या मोहिमेचे स्वागत देवळावासियांकडून करण्यात आले व शिल्लक माकडांचा बंदोबस्त लवकरात लवकर करू अशी माहिती वन विभागाचे अधिकारी यांच्याकडून करण्यात आली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.